एकेकाळी धुळे शहरवासियांची तहान भागवणारा नकाणे तलाव तब्बल चोवीस वर्षानंतर कोरडा ठणठणाट झाला आहे. सन दोन हजार सालामध्ये अशाच प्रकारे हा तलाव कोरडा पडला होता. त्यावेळी धुळेकर पाण्यासाठी वनवन भटकत होते. अशावेळी पाण्याचे व्हिजन असलेले तसेच धुळे शहराच्या विकासाची दूरदृष्टी असलेले माजी आमदार अण्णासाहेब अनिल गोटे यांनी केवळ सव्वा कोटीमध्ये एक्सप्रेस कॅनल तयार करून विना विजेच्या खर्चाने नकाणे तलाव भरण्याची योजना पूर्ण केली. ही योजना देखील केवळ पंचेचाळीस दिवसात पूर्ण करून समस्त धुळेकरांना पाणी पाजले, पाणी दिले. मात्र आता पुन्हा चोवीस वर्षानंतर तीच परिस्थिती उद्भवली आहे. ज्यावेळी अक्कलपाडा धरण ओव्हरफ्लो होऊन वाहत होता त्यावेळी हा नकाणे तलाव एक्सप्रेस कॅनलच्या माध्यमातून भरून घेण्याची प्रक्रिया महानगरपालिका प्रशासनाने आणि सत्ताधाऱ्यांनी करायला हवी होती, मात्र ती केली नाही. म्हणून आज नकाणे तलाव हा पूर्णपणे कोरडा पडलेला आहे. अधिक माहिती घेतली असता एक्सप्रेस कॅनलची साफसफाई करण्यासाठी महानगरपालिकेने नऊ लाख रुपये खर्च केलेले आहेत. मात्र या एक्सप्रेस कॅनलमधून यावर्षी पाण्याचा एक थेंबही त्यांनी नकाणे तलावात टाकला नाही. याचाच अर्थ असा की त्यांनी नऊ लाख रुपये त्यांचा खर्च संपूर्ण हा पाण्यात गेला आहे, असा आरोप माजी आमदार अण्णासाहेब अनिल गोटे यांनी पत्रकारांशी बोलताना केला. त्यांनी पत्रकारांच्या समवेत एक्सप्रेस कॅनलची आणि नकाणे तलावाची पाहणी केली. या दौऱ्यामध्ये धुळे पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता नागेशजी वट्टे साहेब तसेच त्यांचे इतर अधिकारी वर्ग उपस्थित होता. यावेळी माजी आमदार अण्णासाहेब अनिल गोटे काय म्हणाले?
शहराला पाणी पुरवठा करणारा नकाणे तलाव हा सलग तीस वर्ष भरला नव्हता. एक गंभीर प्रश्न निर्माण झाला की पाणी आणायचं कुठून? जेवढा पाणी साठा धुळे शहराच्या आजूबाजूला आहे तेवढा साठा महाराष्ट्रामधल्या एकाही शहरात नाही. साठा आहे आपल्याकडे रेडलगाव, हरणामाळ, नकाणे.
अक्कलपाडा आणि सुरवाडे बॅरेजेस. ज्या वेळेला या शहरामध्ये फक्त आणि फक्त डेरगाव आणि नकाणे हे दोनच पर्याय उपलब्ध होते, त्यावेळेला शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी तत्कालीन लोकप्रतिनिधी म्हणून मी केलेले प्रयत्न आणि त्यातून शहराला झालेला पाणी पुरवठा मी स्वतः अभ्यास करून नैसर्गिक उताराने पाणी आणण्याचा एक प्रस्ताव महाराष्ट्र शासनाला दिला. तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या दालनामध्ये मी बैठकीचं आयोजन करायला लावलं आणि सांगितलं की एक रुपया खर्च न करता विजेचा काय आपल्याला धुळे शहरामधला नकाणे तलाव भरून घेता येईल. सय्यदनगर बंधारा ते नकाणे हा एकशे दहा मीटरचा उतार आहे. मी त्याला समजून सांगितलं. विलासरावांनी विचारलं किती खर्च येणार आहे, मग एक कोटी त्रेपन्न लाख रुपये ठरले. मी विलासराव हे जर एक कोटी त्रेपन्न लाख रुपये वाया गेले सरकारचे तर मी माझी सगळी प्रॉपर्टी विकून तुमचे पैसे जमा करेन. मंत्रालयामध्ये पाणी पुरवठा मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली. ज्या बैठकीचं वृत्तांत माझ्याकडे आहे. जे काय मान्य केलं होतं ते जरी केलं असतं तरी सुद्धा आज एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे नैसर्गिक उताराने एक्सप्रेस कॅनलने पाणी आणून नकाणे तलाव भरून घेणे, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही. जलशुद्धीकरण केंद्राची जी आजची क्षमता आहे ती दुप्पट करायची. जोधपूर परिसरामध्ये लगावबारीत रॉ वॉटर आणून त्या ठिकाणी एक एम सी एफ सी क्षमतेचं जलशुद्धीकरण केंद्र नव्याने तयार करायचं. आपल्याला एक दिवसाआड किमान किमान तसं तो रोज मिळू शकतं. माझ्यासारख्या हातात सूत्र मिळाली तुम्ही रोज धुळेकरांना दोन तास पाणी देऊ शकतो. काय जोश योजनेमध्ये पन्नास टक्के आहे. जेजलगाव तलावाची उंची वाढवायची, कपॅसिटी क्षमता, आणि नकाणे तलावाची ज्या वेळेस ठरलं होतं की तीन मीटरनी उंची वाढवायची, ती वाढवली तर आपलं साधारणतः नकाणे तलावामध्ये सातशे एम सी एफची पाणी साठू शकेल. आणि जेजलगावची उंची वाढवली तर जेजलगावची कपॅसिटी आज आहे त्या दुप्पट होईल. की दुष्काळ पाण्याचा नाही, दुष्काळ इमानदारीचा आहे.
पत्रकारांनी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता नागेशजी वट्टेसाहेब यांना काही प्रश्न विचारले. त्यावेळी ते म्हणाले,
आपला तो सेल्फ कॅचमेंटमध्ये भरतो, म्हणजे मोस्ट ऑफ the time तो सेल्फ कॅचमेंटने भरतो, पण यावर्षी जे आहे पाऊस कमी झाल्यामुळे तो भरला नाही आणि वरील वरच्या भागातील वरच्या भागात देखील तो पाऊस कमी पडला. जेव्हा अक्कलपाड्याचा ओव्हरफ्लो चालू होता तेव्हा आपण तो हा आपला नकाने सय्यदनगर मार्गे भरायचा प्रयत्न केला. त्यात आपण जे आहे पाणीसाठा आपला हरण आधीच सुरुवातीला पाणी जे आहे ते हरणमाळमध्ये पडतं आणि तिथून मग आपण नकाण्यामध्ये घेतो. हरणमाळमध्ये ऑलरेडी दोनशे पन्नास एम सी एफ टी पाणी असल्यामुळे आपल्याला ते जम्बोद्वारे पाणी सोडावं लागलं. तर अशा पद्धतीने ते जम्बोद्वा जम्बोच्या याच्यावरती कॅनलवरती जे दोन तीन बंधारे आहेत ते भरण्यात वेळ लागला. तर आजच्या घडीला जे आहे ओव्हरफ्लो देखील चालू नाही आहे आणि पाणी सोडायचं म्हटलं तर आपलं आपल्याकडे जवळपास नऊ साडेनऊशे एम सी एफ टी पाणी आहे आणि ते पूर्ण पाणी जे आहे ते आरक्षित आहे. त्यामुळे आजच्या घडीला आपल्याला पाणी सोडता येणार नाही आहे.
नजर एटीन या चॅनलच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनचे बटन प्रेस करण्याचे विसरू नका. धन्यवाद.